Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात तुमचं स्वागत. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी वनपरिक्षेत्रातील सह वनक्षेत्र नियतक्षेत्र रामपूर येथील खाजगी शेत शिवारात रविवारी विजेच्या तारेच्या धक्क्याने दोन नर प्रजातीचे वन्य प्राणी अस्वल मृत पावल्याची घटना घडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. सदर घटनेची माहिती लाखनी वन विभागाला देण्यात आली. त्यानंतर वन विभागाने पथक घटनास्थळी पोहोचले व पंचनामा करून वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यानंतर मृत अस्वलाच्या शिकार प्रकरणाचा वन विभागाने कसून तपास सुरू केला असता चौकशी दरम्यान 4 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आली. अश्विन दाजेबा देशमुख, मंगेश माणिक चचाने, रूपचंद दयाराम शेंडे, रमेश नामदेव रोहणकर असे शिकार प्रकरणातील आरोपींची नावे आहेत. वन विभागाच्या पथकाने चारही आरोपींना अटक करून प्रथम श्रेणी न्यायालयात लखानी येथे हजर केले असता आरोपींना पुढील तपासाकरिता 5 दिवस वनकोठडी सुनावली आहे. वनकोठडी दरम्यान चौकशीतून आरोपींकडून प्रकरणात पुन्हा आरोपींची संख्येत वाढ होण्याची शक्यता वनविभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हे विशेष. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबारात ते गंभीर जखमी झाले होते. महिनाभर त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. सोमवारी महेश गायकवाड यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आले. यावेळी कल्याणमध्ये कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आले. यानंतर महेश गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की कल्याण पूर्वेत आमदारांनी कोणताही विकास केला नव्हता. ज्या ज्या ठिकाणी रस्ते, स्मशानभूमी, बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक असू दे, या अनेक गोष्टींचा प्राधान्य देण्याचं काम मी सातत्याने करत होतो. हे काम करत असताना माझ्या समोर बराच वेळ आमदार गणपत गायकवाड यांनी अडचणी निर्माण केल्याचा प्रयत्न केला. यावेळी मी भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे तक्रार केली, तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील तक्रार केली. तसेच मी काम करत असताना गणपत गायकवाड हे मला प्रतिस्पर्धा समजत होते, मात्र ती प्रतिस्पर्धा नसून कल्याण पूर्वेतील एक नागरिक म्हणून तसेच कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो. तसेच मी शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो. त्यावेळी त्यांनी अतिशय क्रूरपणे माझ्यावर हल्ला केला. मला अभिमान आहे गोरगरिबांसाठी गोळ्या झेलल्याचा, असे सांगत शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यावर आरोप केला. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील चकवा परिसरात काल झालेल्या गारपिटीमुळे मंगरुळपीर कारंजा महामार्गावर विद्युत तारा तुटून पडल्या असून त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. या परिसरात रात्री वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात गारपीट झाली, त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
मनोज जरांगे यांच्या हिंसक वक्तव्याची SIT मार्फत चौकशी करण्याची घोषणा केल्यानंतर राज्य सरकारने आक्रमक पवित्रा घेतला आहे. आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चूप राहायचं का, या मागील सर्व षडयंत्र बाहेर येईल असा इशारा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत देवेंद्र फडणवीस यांनी आपला मुद्दा मांडलाय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याचे आदेश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहेत, त्याचे निश्चित पालन होईल. मला याबाबत या विषयात माझी बोलायची इच्छा नव्हती, पण इथे विषय झाला आहे त्यामुळे बोलायला हवं, असंही ते म्हणाले. मी 2 वेळा एवढ्या संख्येने आलेल्या मराठा समाजाला सामोरे गेलो. मला मनोज जरांगे यांच्याशी काही देणं घेणं नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची इज्जत काढली असं कुठं चालतं का? एकेरी पद्धतीने बोलणं ही शोभतं का? मनोज जरांगे यांनी भाषा कार्यकर्त्यांची भाषा नाही, ही भाषा राजकीय भाषा आहे. जाती जातीत भांडणं करण्याचा प्रयत्न आहे हे लक्षात आलंय. जी अधिक सूचना काढण्यात आली त्यावर 6.5 लाख हरकती आल्या आहेत असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मनोज जरांगे आंदोलन प्रकरणी शासनाने सखोल चौकशी SITच्या माध्यमातून करावी. मनोज जरांगेंच्या हिंसक वक्तव्याची आणि हिंसेची SIT चौकशी करा, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचे आदेश आहेत. अर्थसंकल्प अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी दोन्ही सभागृहात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला आहे. अधिवेशन म्हणजे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याचे आदेश देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहेत. असे असतानाच याच मुद्द्यावर विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येणार नसल्याचं मनोज जरांगे यांना स्पष्ट सांगितले होतं, असा खुलासा जरांगे यांनी केला आहे. विशेष म्हणजे सरसकट आरक्षण देता येणार नसल्याचं मी स्पष्ट केल्यावर सगळे सोयऱ्याचा मुद्दा आला असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. आशिया खंडातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असलेले MIDC आता देह व्यापाराचा अड्डा बनली आहे का, असा प्रश्न उपस्थित करणारा प्रकार समोर आला आहे. बुटीबोरी येथील MIDCत बंद असलेल्या एका कंपनीमध्ये चक्क देश व्यापार सुरू असल्याचा प्रकार पोलिसांकडून उघडकीस आला आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड टाकत देश व्यापार करणाऱ्या 2 पीडित महिलांची सुटका केली आहे. तर यातील मुख्य संशयित महिला आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. पोलिसांच्या लाठीचार्जमुळे आंदोलन चिघळलं असा विरोधकांचा आरोप आहे. लाठीचार्ज झालं असेल पण लाठीचार्ज का झाला याचा षडयंत्र बाहेर येतंय, आता हे लक्षात येतंय. कशा प्रकारे रात्री जाऊन मनोज जरांगेंना परत आणणारे कोण आहेत, त्यांच्या घरात जाऊन भेटणारे कोण आहेत, कोणाकडे बैठक झाली हे आरोप सांगत आहेत. कुणी दगडफेक करायला सांगितले ते पोलीस आपले नाहीत का? आपल्या पोलिसांनी मारायचं आणि आपणच गप्प राहायचं असा सवाल देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केला.
अकोले जिल्ह्यातील बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुख मनोज जरांगे पाटील यांच्यावर फडणवीसांवरील आरोपांना समर्थन दिले. आपण सुरतला असताना फडणवीसांनी असंच इंजेक्शन देऊन संपवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप नितेश देशमुखांनी केला. त्यामुळे जरांगे पाटलांनी फडणवीसांवर केलेले आरोप उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी आमदार देशमुखांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.